ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
नमस्कार मित्रांनो, जय भीम, जय खानदेश. मी तुम्हा सर्वांची लाडकी अभिनेत्री राणी कुमावत. तर मित्रांनो, मी येते भुसावळ शहरामध्ये 14 एप्रिलला आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने सकाळी ठीक 12 वाजता. तर मला आमंत्रित केलेलं आहे मित्रांनो RPI जिल्हा अध्यक्ष राजूभाऊ सूर्यवंशी यांनी. तर मित्रांनो, भेटूया आपण भुसावळ शहरामध्ये. बाय.
जय भीम, जय खानदेश. मित्रांनो, मी तुमची लाडकी अभिनेत्री ऋतुजा पाटील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी मी येत आहे आपल्या भुसावळ तालुक्यामध्ये 14 तारखेला सकाळी ठीक 12 वाजता. मला आमंत्रित केलेलं आहे RPI जिल्हा अध्यक्ष राजूभाऊ सूर्यवंशी यांनी. तर मी तिथे येत आहे, तुम्हीही नक्की या. धन्यवाद.
जय भीम, जय खानदेश. मी आपली आवडती कलाकार विद्या भाटिया उर्फ तोंडायाक्का. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त दिनांक 14 एप्रिल रोजी ठीक 12 वाजता मी आपल्या भुसावळ शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येत आहे. आणि हो, मला या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलेलं आहे राजूभाऊ सूर्यवंशी यांनी. तर मी या कार्यक्रमाला येत आहे, तेव्हा तुम्ही जरूर या. धन्यवाद. जय खानदेश, जय भीम.
सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. ओढल्या रूढी त्या परंपरा, दिव्यतेच्या तूच सकल न्यायदायका. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया.
मनुवाद्याच्या काळात बाई बहुजनावर अन्याय होई. मी जगू का मरू बाई, आम्हा कोणीच वाली नाही. अशा काळात भीम माझा कसा धावून याला ग बाई. अशा काळात भीम माझा कसा धावून याला ग बाई.
HK style.
झालं सोनं या जीवनाचं, भीमान एकच सई. झालं सोनं या जीवनाचं, भीमान एकच सई. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा hi.
HK Style, HK Style.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.